मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होता. Dr.Babasaheb_Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तो भीम होता ज्याने भारताला जागृत केले. मित्रांनो, ते इतिहास घडवणारे आपले बाबासाहेब होते, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. जगातला असा एकमेव विद्यार्थी ज्यांचा शाळेचा पहिला दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करतात, अशा महान विद्यार्थ्याची आज जयंती आहे. डोक्यावरचे ऊन कमी झाले की रक्तात पेटलेली आग विझल्यासारखी वाटते. मग मी वाचत असतो ऊर्जा भंडार भीमसूर्याला, आग परत थेट काळजामध्ये पेटते. अशा महामानवाला विनम्र अभिवादन. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग मोठा होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक Bhimrao_Ambedkar लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. ते छत्र थोर होते, थोर त्याची सावली, जे उन्हातच होते त्यांच्यास्तव धावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.